The Daily Update News.
यवतमाळ येथे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दी जयंतीनिमित्त चोवीस मेला व्याख्यान व संगीत रजनी कार्यक्रमाचं आयोजन. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दी जयंतीनिमित्त यवतमाळ येथे भारतीय विचार मंच व धनगर अधिकारी आणि कर्मचारी संघटना महाराष्ट्र राज्य श्रमिक संघ रजिस्ट्रेशन के एन जी पी छप्पन्न ब्याऐंशी जिल्हा यवतमाळच्या वतीने विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आले आहे. दिनांक चोवीस मे दोन हजार पंचवीस रोजी शनिवारी सायंकाळी सहा वाजता येथील अभ्यंकर कन्या शाळा बस स्टँडजवळ आर्णी रोड यवतमाळच्या भव्य प्रांगणावर आयोजित या कार्यक्रमामध्ये नागपूर येथील सुप्रसिद्ध वक्त्या प्राध्यापक आदिती देशमुख यांचं पुण्यश्लोक अहिल्यादेवी जीवन दर्शन या विषयावर जाहीर व्याख्यान होणार आहे. तसेच या कार्यक्रमात अकोला येथील सुप्रसिद्ध स्वरा क्रिएशन या सांगीतिक समूहाचा पुण्यश्लोक अहिल्यादेवी यांच्या गौरवपर गीतांचं अत्यंत श्रवणीय असं सांगीतिक कार्यक्रम होणार आहे. या ग्रुपच्या संचालिका सौ तनुश्री भालेराव व इतर कलावंतांचा सहभाग या कार्यक्रमात आहे. या कार्यक्रमाला यशस्वी करण्यासाठी समित्यांचे गठन करण्यात आले. समाजातील विविध संस्था संघटनांचा उत्स्फूर्त प्रतिसाद या कार्यक्रमाला मिळत आहे. या कार्यक्रमात मोठ्या संख्येने सहभाग नोंदवण्याचं आवाहन समितीने आणि संयोजक मिलिंद देशकर, लक्ष्मीप्रसाद वाघमोडे यांनी केले आहे.
अभ्यंकर कन्याशाळा येथे ठीक सहा वाजता व्याख्यान प्राध्यापक अदिती देशमुख यांचे आणि संगीत रजनी हा अहिल्यादेवी होळकर यांच्या जीवन कार्याचा आणि गौरवगाथा म्हणून एक संगीतमय कार्यक्रम आयोजित केलेला आहे. या ठिकाणी भारतीय विचार मंच व धनगर अधिकारी कर्मचारी संघटना महाराष्ट्र राज्य जिल्हा यवतमाळ रजिस्टर क्रमांक छप्पन ब्याऐंशी यांच्या संयुक्त विद्यमाने हा कार्यक्रम आम्ही आयोजित केलेला आहे. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या कार्याचा गौरव करण्यासाठी त्यांनी केलेले विविध कार्य, मग ते धार्मिक असो, युद्धाचे असो, सामाजिक कार्य असो, न्याय नीती आणि लोकोपयोगी केलेली सर्व कामं संपूर्ण भारतीय जनतेपर्यंत पोहोचण्यासाठी यावर्षी तीनशेवी जयंती असल्यामुळे मोठ्या स्वरूपात साजरी करण्याचे ठरले आहे. आणि त्या अनुषंगानं यवतमाळ या शहराच्या ठिकाणी चोवीस मेला व्याख्यानाचा आणि संगीत रजनीचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तेव्हा समस्त यवतमाळकर जनतेने या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित राहावे, या ठिकाणी मी असे आवाहन करतो.
Okay sir, start.
पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांचा तीनशेवी जयंती सध्या सुरू आहे आणि अखिल भारतीय स्तरावर सगळ्या ठिकाणी पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकरांच्या जीवनचरित्राचा, त्यांनी केलेल्या चांगल्या कामाचा उल्लेख आणि माहिती हे सगळ्या समाजाला व्हावी म्हणून सर्व स्तरावर सर्व ठिकाणी हा कार्यक्रम सुरू आहे. त्याच्याच अनुषंगाने यवतमाळ शहरामध्ये आपण चोवीस तारखेला हा कार्यक्रम ठरवला आहे आणि या कार्यक्रमाचं आयोजन भारतीय विचारमंच आणि धनगर कर्मचारी अधिकारी संघटना या दोन संघटनेच्या माध्यमातून हा कार्यक्रम आहे. या कार्यक्रमाला आदिती देशमुख म्हणून एक प्रसिद्ध व्याख्याता आहे, ज्यांचा पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांच्यावर चांगला माहिती आहे, अशा व्याख्यात्यांचा एक व्याख्यान आहे आणि एक संगीतमय कार्यक्रम आहे. तर यवतमाळकरांना ही जबरदस्त मेजवानी आहे. ज्या पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकरांनी आपल्या समाजावर, आपल्या देशावर प्रचंड उपकार केले, त्यांच्या कर्तृत्वाने आज आपण ताठ मानेनी आणि ताठ अभिमानाने जगतो आहे. अशा पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकरांचं जीवनचरित्र सगळ्यांना माहिती व्हावं म्हणून सगळ्यांनी या कार्यक्रमाला यावं अशी मी अपेक्षा करतो. हा कार्यक्रम अभ्यंकर कन्या शाळेच्या प्रांगणात आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.